सर्वसामान्य लोकांच्या गरजा ओळखून त्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी रवळनाथ संस्थेनं अनेकविध उपक्रम यशस्वीरित्या राबवले आहेत. त्यातून रवळनाथ ही सर्वसामान्यांचं जीवन समृद्ध करणारी संस्था बनली आहे, असे गौरवोद्गार शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी काढले. गडहिंग्लजमधील श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीच्या अठ्ठावीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेवेळी ते बोलत होते. गडहिंग्लजमधील श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीची अठ्ठावीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. यावेळी पंच्याहत्तरीत पदार्पण केलेले ज्येष्ठ सभासद प्राचार्य डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांचा अमृत महोत्सवी सत्कार तसंच बावीस अमृत महोत्सवी सभासद सत्कार, पंधरा सेवानिवृत्त सभासद आणि विविध परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या सभासदांच्या अठरा पाल्यांचा सत्कार माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. ग्राहकांशी चांगले संबंध कसे प्रस्थापित करावेत हे रवळनाथ संस्थेकडून शिकायला हवं. इथला प्रत्येक कर्मचारी आपुलकीनं वागतो, त्यातूनच संस्थेनं मोठी विश्वासार्हता निर्माण केली आहे, असे उद्गार डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी काढले. संचालक महेश मस्ती, डॉक्टर संजय चराटी यांनी मनोगत व्यक्त केली. संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी संस्थेच्या कार्याचा आणि उपक्रमांचा आढावा घेतला. संस्थेशी संबंधित सर्व घटकांच्या पाठबळामुळे संस्थेनं अठ्ठावीस वर्षाच्या वाटचालीचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केल्याची भावना चौगुले यांनी व्यक्त केली. यावेळी संस्थेतर्फे रवळनाथ मोबाईल बँकिंग सुविधेचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस यांच्या हस्ते झाला. सीईओ डी के मायदेव यांनी विषयपत्रिकेचं वाचन तर मागील सभेचा वृत्तांत सचिव सागर माने यांनी वाचला. नफा विभागणी वाचन संचालक विजय आरबोळे यांनी तर अंदाजपत्रक वाचन संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर यांनी केलं. वैधानिक लेखापरीक्षण अहवालाचं वाचन संचालक डॉक्टर दत्ता पाटील यांनी केलं, तर कार्यक्षेत्र वाढीचा ठराव डॉक्टर संजय चौगुले यांनी मांडला. डॉक्टर मनोहर पुजारी यांनी पोटनियम दुरुस्तीचं वाचन केलं. थकीत कर्ज खाती सूट रकमेचा ठराव प्राध्यापक डॉक्टर किरण पोद्दार यांनी मांडला. ऐनवेळच्या विषयांसह सर्व विषयांना चर्चेअंती एकमतानं मंजुरी देण्यात आली. सभेला संचालक शाखा चेअरमन प्राचार्य आनंद मेणसे, व्ही आर पाटील, प्राचार्य आर बी पाटील, डॉक्टर विनायक आजगेकर, पुष्या नेसरीकर, संदीप पोडजाळे यांच्यासह शाखा अधिकारी उपस्थित होते.